मित्र हो नमस्कार. भावांनो, बैलगाडा शर्यत हे एक खूप मोठं महाराष्ट्रातलं एक जाळ आहे. जाळं म्हणायला काही हरकत नाही. कारण ते खूप पांगलेलं आहे. खूप लोक याचा खूप मनापासून आनंद घेतात. खूप लोक आपल्या आपल्या पद्धतीनं या बैलगाडा शर्यतीवरती प्रेम करतात. इथं तरुणाई खूप भरकटत चालली आहे किंवा तरुणाईला म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो कुठला असेल तर तो तरुणाईचं बैलगाडा शर्यत क्षेत्रामध्ये असणारं जास्त इंटरव्ह्यू आहे. अनेकांनी याच्यावरती भाष्य केले, अनेक जण आपापल्या पद्धतीनं बोललेत. पण शेवटी तरुणांना सुद्धा त्यांचं काय भवितव्य, करिअर घडवायचं हा ज्याचा त्याचा अधिकार असतो. सो त्याच्यामुळं कोणीही उगाचच तरुणांवरती डाऊट घेऊ नये. शेवटी तेही त्यांच्या आनंदासाठीच हे सगळं करतात. त्याच्यामुळे बैलगाडा शर्यत जिवंत आहे. तो मातीतला खेळ आहे. तो मातीतच खेळला जावा इतकीच मनापासून अपेक्षा. काही दिवसांनी त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारे जास्त काय होऊ नये एवढीच इच्छा. मित्रांनो, व्हिडिओ काय तुमच्या टायटल थंबनेल पाहून लक्षात आलेलं आहे. मित्रांनो, मी बैलगाडा शर्यत क्षेत्रावरती व्हिडिओ तेव्हाच बनवतो जेव्हा या क्षेत्रात काहीतरी वेगळं आणि काहीतरी असं वेगळ्या विषयावरती काहीतरी घडलेलं असतं किंवा जे आपण सुरुवातीपासून बोलत आलेलो आहे त्या गोष्टींचा कुठेतरी तारतम्य असतं. अशा गोष्टी आपण या मी चॅनलच्या माध्यमातून बैलगाडा शर्यतीवरती बोलत असतो. कारण माझ्या या आपल्या या चॅनलवरती बैलगाडा शर्यतीचं सुद्धा खूप मोठं प्रेक्षक आहे. सो त्यांच्यासाठीच मला असे व्हिडिओ बनवणं खूप म्हणजे मला भारी वाटतं किंवा मी बनवत असतो. मित्रांनो, आजचं जे मैदान होतं, खरं तर आज मी लवकर व्हिडिओ बनवतो याचं कारण असं आहे की आजचं जे मैदान होतं, जे रेठरे धरणला होतं, देवेंद्र फडणवीस साहेब जे महाराष्ट्र आपल्या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या नावाने ते केसरीचं मैदान भरवलं गेलं होतं आणि या मैदानासाठी खूप चांगलं बक्षीस वगैरे 3 लाख रेठरे धरणला, ते म्हणजेच आपल्या कराडपाशी हे मैदान आहे. सो या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं बक्षीस 3.5 लाख प्लस काहीतरी असं आहे आणि प्लस चषक सुद्धा देण्यात येणार आहे. यासाठी अनेक मोठमोठी बैलगाडा मालक एकत्र येणार होते, सगळ्या गोष्टी होणार होत्या, हे सगळं आपण जाणून होतो. पण एक जोडी नेहमी अशा मोठ्या मैदानामध्ये तरी आपलं नाव ठेवत असते किंवा ती अपराजित जोडी असते, ती कधीही पराभूत होत नाही. परंतु अपवाद आजचं पहिलंच मैदान असेल सर्जाचं, हा तोच सर्जा. या सर्जाचे 3 मालक झाले आणि तीनही मालकांपाशी सर्जानं आपलं नाव अजरामर केलं. तसं तो जिथं घडला तो चौथा मालक, परंतु जिथून सुरुवात झाली ते म्हणजे निंबूतचे गौतम भैया काकडे.
त्यांचंही नाव जगभर महाराष्ट्रभर केलं याच सर्जानं. त्याच्यानंतर रणजित निंबाळकर सर, स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांनी सुद्धा सर्जा घेतला. 61 लाख रुपये किंमत या बैलासाठी मोजली आणि त्याही सर्जानं त्यांचंही नाव केलं. त्याच्यानंतर तो विठ्ठल नानांकडे गेला, त्यांचंही नाव झालं. त्याच्यानंतर तो वैभव कदमांच्या दावणीला गेला, तिथे त्यांचंही नाव झालं. काल यांच्या दावणीला आला होता पवारांच्या, ज्यांनी 61 लाख रुपयाला पुन्हा निंबाळकरांच्या पत्नी यांच्या अंकिता यांच्याकडून खरेदी केला. ती त्यांचंही नाव झालं. पहिलंच मैदान सर्जानं पिस्टन सोबत त्या ठिकाणी मारलं होतं. पण आज मात्र या मैदानामध्ये सर्जाचा जुना जोडीदार आणि जो सोबत असल्यावरती सर्जाला घाबरता येत घाबरत पळत नाही, तो तोंड काढूनच पुढे पळतो, असा सोबत जोडीदार होता तो म्हणजे बकासूर. आता बकासूर आणि बैलगाडा शर्यतीतली लोक, बैलगाडा शर्यत हे इतकं जवळचं नातं झालेलं आहे. ते अनेकांना बकासूर हा आपला बैल वाटतो, आपल्याला बैल वाटतो, म्हणजे सर्वसामान्य बैलगाडा मालकाचा बैल वाटतो. अनेकांचं वेगवेगळी मतं आहेत त्याच्याबद्दल. तो महादेवाचा नंदी आहे, त्याच्यावर नंदीचा अवतार आहे, तो महादेवाने त्याला वरदान दिले, या सगळ्या गोष्टी आपण पाहत असतो. पण ज्या वेळेस हाच बकासूर गटालाच बाहेर पडतो ना, त्यावेळेस थोडंसं वाईट वाटतंच. ते वाईट वाटतं, ते साहजिक आहे. आपण इमोशन्स आहेत, प्रत्येकाला इमोशन्स आहेत, आपल्याला भावना आहेत. आपण ज्या वेळेस इमोशन्सली एखादी गोष्ट करत असतो किंवा भावनेतून एखाद्या गोष्टीकडे पाहत असतो ना, त्यावेळेस त्या इमोशन्स तुमच्या तिथं लागलेल्या असतात आणि त्या इमोशन्समुळेच तुम्ही त्या सगळ्या गोष्टींमधून एक चांगलं बाहेर पडण्याचा प्रयत्न करत असता. तेच आज झालं. आजच्या मैदानामध्ये जी 6 नंबर गटामध्ये गाडी होती, गाड्या दोनच पळाल्या. बाकीची बैलगाडा मालक का अशा पद्धतीने करतात मला समजत नाही. शेवटी हार जीत नंतरची गोष्ट आहे, परंतु टॉपमध्ये पळण्याचा सुद्धा एक आनंद मिळतोच मिळतो. आता ह्या 6 नंबर गटामध्ये दोनच गाड्या पळाल्या. त्याच्यामध्ये एक गाडी होती बकासूर, म्हणजेच हा मोहिल शेठ धुमाळ मुळशीकरांचा बकासूर, आणि दुसरी त्याच्यासोबत होता तो म्हणजे आपला सर्जा, पंचम हिंद केसरी सर्जा, जो खूप वेगाचा बादशाह म्हणून मानलं जातं, वेगाचा शेवट त्याला ओळखलं जातं, तो सर्जा. आणि दुसरी गाडी होती ती म्हणजे पिस्टन 2211 आणि रुस्तम हिंद केसरी, ज्या बकासूर सोबत चंद्रहार पाटलांचं भाळवणीचं मैदान रुस्तम हिंद केसरीचं पार पाडलं, तो महिब्या आणि त्याच्यासोबत पिस्टन 2211. पिस्टन 2211 आणि महिब्या ही जोडी आणि बकासूर आणि सर्जा ही चारही बैल टॉपमधले. चारही बैलांना एकमेकाला तोड कोणीच कोणाला देऊ शकत नाही. कधी कोण जिंकेल आणि कधी कोण हारेल हे सांगता येत नाही. ह्याच गोष्टीतून आज बकासूर आणि सर्जाची गाडी थोड्याशा अंतरानं मागं पडली. पण शेवटी जिता तो सिकंदरच असतो. जो जीता वही सिकंदर ना. बाकी आपण म्हणू शकतो की थोडी मागं पडली, थोडी पुढे गेली, पण जो जीता है वही सिकंदर माना जाता है. ऐसा ही कुछ है और ऐसा ही हुआ.
कारण ज्या पद्धतीने गाड्या दोन्ही पळत होत्या, तर आपण विचार केला तर बकासूर आणि सर्जाची गाडी ही चांगली पळत होती आणि पिस्टनची आणि महिब्याची गाडी सुद्धा सुंदर पळत होती. परंतु पिस्टन आणि महिब्याच्या गाडीनं कुठेच थांबा घेतला नाही. त्याच्यामुळे शेवट गाडी खेचायला त्यांचे ड्रायव्हर जे आहेत, सनी ड्रायव्हर जे नेहमीच पिस्टनच्या गाडीवरतीच असतात ते, त्यांनी खूप सुंदर पद्धतीने शेवटच्या वेळेस टाप टाकला आणि गाडी त्यातून बाहेर काढली. अशा पद्धतीनं पिस्टन आणि कारण पिस्टनचं आणि महिब्याचं एकत्र येणं हे मला वाटतं मी पहिल्यांदाच यांची गाडी पाहिली असेल एकत्र पळताना. पण महिब्याचं ते होम ग्राउंड आहे, सो त्याच्यामुळं चांगला पायरा असणं आणि चांगला बैलासोबत पळणं हे त्याचं पहिली प्रायोरिटी असेल सदाकदाचित. आणि त्यासाठी बकासूर, सर्जा वगैरे अशा बैलांची सुद्धा चाचपणी झाली असावी. परंतु यांच्या आधीच पैरे वगैरे होतात, मोठ्या मैदानांसाठी अगोदरच नियोजन झालेलं असतं, बाकीच्या गोष्टी सुद्धा असतात ज्या आपण जाणत असतो. पण ह्यात मात्र बकासूर आणि सर्जाची जी सर्जाच्या मालक म्हणजे नवीन मालकांकडे गेल्यानंतर पहिल्यांदाच मला वाटतं बकासूर सोबत सर्जा पळाला असेल आणि पहिल्यांदाच गटाला जर माघार पडत असेल तर थोडंसं काहीतरी विचार करण्यासारखी गोष्ट आहे. सो तुमचे काय मत आहे, तुमचं काय म्हणणं आहे? सर्जा आज मनमोकळेपणाने पळाला की ज्या पद्धतीने पळणं गरजेचं होतं बकासूर सोबत त्या पद्धतीने पळला नाही का? बकासूर आणि महिब्या आणि पिस्टन यांच्या गाडीला सुद्धा स्पीड होतं. तुमची काय मतं असतील ती संविधानिक मार्गाने कमेंट्समध्ये व्यक्त व्हा, एवढीच इच्छा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की कळवा, नसेल आवडला तरीही कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.